बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता प्रकरणावरून भाजप आणि ठाकरे गटात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. भाजप आमदार नितेश राणे यांनी सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांचे पार्टी करतानाचे व्हिडिओ दाखवले होते. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी राणेंवर पलटवार करत गिरीश महाजन यांच्यासह भाजपच्या काही नेत्यांचे व्हिडिओ आणि फोटोही दाखवले होते. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप केलेत. गिरीश महाजन यांचे सलीम कुत्तासोबत संबंध दिसत आहेत, मग त्यांचा देशद्रोहींशी संबंध आहे का, असा सवाल एकनाथ खडसे यांनी उपस्थित केला आहे.
दाऊदच्या बायकोबरोबर माझं संभाषण झालं अशा स्वरूपाचा एक आक्षेप माझ्यावर त्या कालखंडामध्ये लावण्यात आला आणि त्याची चौकशी झाली. चौकशीमधून त्यामध्ये तथ्य नाही असंही समोर आलं. आता त्या ठिकाणी कुठलाही पुरावा नव्हता, पण आता गिरीश महाजन सलीम कुत्ता याच्याबरोबर त्या पार्टीमध्ये उपस्थित होता याचे फोटो प्रकाशित झालेले आहेत आणि ते फोटो असे आहेत की त्या ठिकाणी देशद्रोही व्यक्तीचे तुमचे संबंध आहे असा ज्यावेळेस आरोप सुधाकर बडगुजर यांच्यावर तुम्ही करतात आणि त्याची एस आय टी चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली जाते, त्या एस आय टीमध्ये गिरीश महाजन आणि त्या संदर्भामध्ये जे कोणी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. मग गिरीश महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी फोटो दिसतो आहे, पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे. त्यामुळे देशद्रोहींशी गिरीश महाजनांचे सरळ संबंध आहे का, या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
गिरीश महाजन यांचीही एस आय टी चौकशी करण्यात यावी अशी मागणी एकनाथ खडसे यांनी केली आहे. दाऊदच्या बायकोसोबत संभाषण झाल्याचा आक्षेप माझ्यावर घेण्यात आला होता, त्यानंतर तुम्ही माझा राजीनामा देखील मागितला होता, आता गिरीश महाजन यांचाही राजीनामा घेणार का, असा सवाल करत एकनाथ खडसेंनी भाजपचे कान टोचलेत.
मला असं वाटतं की ज्यावेळेस माझ्यावर आरोप झाले, आक्षेप घेण्यात आले, त्यावेळेस पक्षाने माझा राजीनामा घेतला होता. आता गिरीश महाजनांवर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत, तर त्यामुळे गिरीश महाजन मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल? त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि नंतर एस आय टीच्या समोर गेलं पाहिजे, तरच खरं चौकशी होऊ शकेल. नाहीतर भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे की वॉशिंगमध्ये त्यांचा माणूस टाकला रे टाकला की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो, तसं गिरीश महाजनही या वॉशिंगमध्ये टाकून बाहेर येतील की काय अशी मला भीती आहे.
गिरीश महाजन यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी एकनाथ खडसे यांनी केली आहे. त्यामुळे आता गिरीश महाजन राजीनामा देणार का, खडसेंच्या प्रश्नांना गिरीश महाजन उत्तर देणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, Saam T V news, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.